हातकणंगले तालुक्यातील विविध गावांमध्ये देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शासकीय कार्यालय, सहकारी संस्था आणि शाळा महाविद्यालयात गुरुवारी मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रम पार पडले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी, रेंदाळ, यळगुड, इंगळी, तळंदगे, पट्टणकोडोली, रांगोळी, जंगमवाडी अशा विविध गावांमध्ये गुरुवारी देशाचा 77वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. हुपरी नगर परिषदेच्या वतीनं केंद्रीय मराठी शाळेच्या नवीन पटांगणात तसंच चिटणीस चौकात मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. ऐतिहासिक चिटणीस चौक इथं शहरातील स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक उपस्थित होते, तर पोलिसांनी तिरंग्याला मानवंदना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक NI Chaukhande, मंडल अधिकारी अजित साठे यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, चांदी उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान स्वातंत्र्य दिनानिमित्त अनेक गावात प्रभात फेरी काढण्यात आली, तर सहकारी संस्था, शाळा, महाविद्यालयातही स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला.